बस काही तासांचा वेळ आणि ऑस्ट्रेलियाच्या या भयंकर मैदानावर भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यातली पहिली कसोटी मालिका पर्थ टेस्ट ही सुरू होणार आहे. श्रोतांनो नमस्कार, माझं नाव अमित शहा आहे आणि तुम्ही मला पर्थच्या ऑप्टस स्टेडियम मधनं बघताय. आणि बॉर्डर गावस्कर ट्रॉफीच्या पहिल्या मालिकेला जस्ट जणू काहीच वेळ उरलेला आहे. आणि हे जे मैदान तुम्ही माझ्या मागे बघता, तुम्हाला असं वाटत असेल की आपलं जे मुंबईचं DY Patil मैदान आहे ना, याची प्रतिकृती तशीच आहे. आणि जर तुम्ही दुबईच्या पण जरी मैदानात गेला असाल, दुबई स्पोर्ट्स स्टेडियम, ते पण थोडंफार असंच दिसतं, पण साम्यता काहीच नाहीये. कारण इथली जे विकेट तुम्ही माझ्या मागे जी विकेट बघता ना, ती विकेट अशी दादा विकेट आहे. मी तुम्हाला सांगतो, विकेटवर तुम्हाला आता दिसत नसेल की ग्रास वगैरे काहीच नाहीये, एक नॉर्मल विकेट सारखं तुम्हाला विकेट दिसेल. पण इथली जी माती आहे ना, ती माती एकदम सॉलिड आहे. आणि ती माती आहे ना, म्हणजे आपण एरवी बघतो की भारतातल्या रेड सॉइल असतात, ब्लॅक सॉइल असते, वेगवेगळ्या सॉइल असतात वेगवेगळ्या भागातल्या, आणि त्या सॉइल ते ठरवतात की त्या विकेटचा अंदाजा काय असेल. त्याचप्रमाणे जे टीम स्वतःचा आराखडा तयार करते, स्वतःची प्लेइंग 11 तयार करते. पण इथे ऑस्ट्रेलियाच्या तमाम ग्राउंड्सवर त्या गोष्टी वेगळ्या आहेत आणि पर्थला जर वगळलं त्या सगळ्या गोष्टी पर्थपेक्षा एकदम विपरीत आहेत. आणि पर्थला म्हणून वेगवान गोलंदाजाचा नंदनवन असं म्हटलं जातं, कारण पर्थची जी खेळपट्टी आहे, पर्थचा जो ग्राउंड आहे, आता इथले भारतीय संघ 2018ला पण खेळला होता, पण तो भारतीय संघाचा इथे पहिला सामना होता. 2021ला जेव्हा भारतीय संघ खेळायला आला तेव्हा या मैदानात एकही कसोटी सामना भारतीय संघ खेळला नव्हता. त्या सिरीजमध्ये कसोटी सामना नव्हताच या मैदानावर. पण एकदा परत इथे आलेला आहे. अगोदर जे मैदान होतं ना ते वाकामध्ये होतं, म्हणजे इथनं एक स्वान रिव्हर आहे, ती पार केली की ते वेस्टर्न ऑस्ट्रेलिया क्रिकेट असोसिएशन, ते वाका त्यांचं ग्राउंड होतं. आणि तिथली पण खेळपट्टी जी आहे ती जुन्या जमान्यातले गोलंदाज आपण बघत असाल, 70 आणि 60, 70, 80च्या दशकातले गोलंदाज डेनिस लिली वगैरे असे यायचे, एकदम दादा केस त्यांचे मोठे मोठे केस असायचे आणि जे बॉडी लाईन गोलंदाजी टाकायचे ते त्या वाका मैदानावर. आणि जेवढे परदेशी टीम यायच्या, म्हणजे व्हिजिटिंग टीम्स यायच्या, त्या व्हिजिटिंग टीमसाठी एकदम म्हणजे दयनीय अवस्था असायची. पण त्याच दयनीय अवस्थेत भारताचे जे माजी खेळाडू होते, तुम्ही सुनील गावस्कर म्हणा, लिटल मास्टर, यशपाल शर्मा आणि असे बरेचसे असे खेळाडू होते की ज्यांनी या विकेटवर रन्स पण केलेले आहेत त्या वाकाच्या विकेटवर. पण आता स्टेडियम बदललेले आहे, हे ऑप्टस स्टेडियम आहे. आणि मुळात या स्टेडियमची मी तुम्हाला माहिती देतो. स्टेडियममध्ये कसं असतं ना की आपल्याकडे क्रिकेटचं मैदान म्हणजे क्रिकेटचं मैदान म्हणून वापरलं जातं, पण ऑस्ट्रेलियात तशी गोष्ट नाहीये. ऑस्ट्रेलियात हे मल्टीपर्पज स्टेडियम वापरतात. आणि मल्टीपर्पज स्टेडियम म्हणजे काय की या मैदानावर क्रिकेट व्यतिरिक्त ऑस्ट्रेलियन फुटबॉल फुटी ही पण टुर्नामेंट होते. इथे म्युझिकल कॉन्सर्ट्स पण होतात आणि इथे वेगवेगळ्या दुसऱ्या खेळांसाठी पण हे मैदान वापरलं जातं. म्हणजे हे मल्टीपर्पज स्टेडियम तुम्ही याला म्हणू शकाल. आणि म्हणजे ज्याला जे ऑप्टस आपण जे म्हणतो ती ऑप्टस ही मोबाईल टेलिकॉम कंपनी आहे. जसं आपल्याकडे एअरटेल वोडाफोन आहे, तसं त्या जिओ आहे, तसं यांच्याकडे ऑप्टस कंपनी आहे. त्यांनी या मैदानाला नाव दिलेलं आहे, या स्टेडियमला नाव दिलेलं आहे. तर एक रीतीने बघायला गेलं तर सामना एकदम अटीतटीचा होणार आहे. आणि जसं आता आपण मैदानाबद्दल बोललो, खेळपट्टीबद्दल बोललो, आता संघाबद्दल काय आहे? तुम्ही म्हणाल की अरे असंच तुम्ही एवढं बोलून राहताय, तुम्ही संघांबद्दल सांगितलं ना, उद्या कोण खेळणार आहे, काय खेळणार आहे. ते एक तुम्हाला एक अंदाजा मी देतो. नवीन चेहरे भारतीय संघात तुम्हाला बघायला मिळतील. हो नक्कीच, कारण कसं आहे की रोहित शर्मा जो रेग्युलर भारताचा कर्णधार आहे तो सध्या अजून या दौऱ्यावर आलेला नाही, कारण त्याला जे त्याची वाईफला मूल झालेलं आहे, ते सेकंड चाइल्ड त्यांना झालेलं आहे, तर तो दुसऱ्या कसोटीपर्यंत येईल. शुभमन गिल नंबर 3चा हा जो खेळाडू आहे, शुभमन गिलला पण हातात दुखापत आहे, पण शुभमन गिल पण या पहिल्या सामन्यात खेळणार नाहीये, त्याला फ्रॅक्चर आलेलं आहे. तर नंबर 3 इथे कोण खेळणार? नंबर 1 वर मी तुम्हाला सांगतो, आपलं यशस्वी जयस्वाल तर रेग्युलर ओपनर आहेच, त्याच्यासोबत खेळणार आहे तो KL Rahul. अनुभवी आहे KL Rahul, या मैदानावर तो अगोदर पण खेळलेला आहे. त्याच्यानंतर तुम्हाला नंबर 3 वर खेळताना दिसणार देवदत्त पडिक्कल. आता तुम्ही सांगाल देवदत्त पडिक्कलचं तर टीम मध्ये नाव नाहीच आहे, कारण BCCI तर काय मेल पाठवली नाही अजून, किती काय बातमी आलेली नाहीये. पण देवदत्त पडिक्कलचं असं आहे की तो टीम सोबत आहे आणि जेव्हा आपण सराव करताना बघतो, 2 दिवसापासून टीमचे सराव होतात आहे, प्रॅक्टिस सेशन होतात आहे, त्या प्रॅक्टिस सेशन मध्ये देवदत्त पडिक्कलला 3 नंबरवर बॅटिंग करायची असं टीम मॅनेजमेंटने सांगितलंय. म्हणजे ओपनिंग स्लॉटचे जे बॅट्समॅन असतात ना, नंबर 1, नंबर 2, नंबर 3, 4 नेट असतात, त्याच्यात यशस्वी जयस्वाल, KL Rahul बरोबर देवदत्त पडिक्कल पण बॅटिंगला आलेला असतो. म्हणजे तो रेग्युलर आपला कर्नाटकाच्या संघासाठी त्याच नंबरवर बॅटिंग करतो टॉप ऑर्डरला, तशाच त्याच नंबरवर त्याला इथे भारतीय संघ खेळणार आहे. नंबर 4 वर जगातला मोठा बॅट्समॅन विराट कोहली आणि त्याच्या कडनं सर्वांना अपेक्षा आहेत, आम्हाला पण अपेक्षा आहेत, कारण जवळपास आम्ही मागच्या वेळा पण तुम्हाला सांगितलं हा विराटचा जवळपास शेवटचा ऑस्ट्रेलियन दौरा असणार आहे. तर विराटला या वेळी एक मेमोरेबल इनिंग खेळावी लागेल या मैदानावर. त्याच्यानंतर नंबर 5 वर रिषभ पंत, जे भयंकर फॉर्म मध्ये आहे रिषभ पंत, तो असणार आहे. ध्रुव जुरेल, भारतीय ए संघ जेव्हा इथे आला होता तेव्हा ध्रुव जुरेलने चांगली फलंदाजी केली होती. तो एकदम कॉन्फिडंट वाटतो या सरफसवर, या खेळपट्टीवर. तर तो पण एक यष्टीरक्षक आहे, विकेट किपर आहे, पण त्याला ॲज अ बॅट्समन म्हणून जे टीम मॅनेजमेंट इथे खेळवायचा प्लॅन करतात आहे. त्याच्यानंतर एक मीडियम पेस ऑलराऊंडर म्हणून नितीश रेड्डी नाव जरा तुम्हाला असं वाटत असेल की हा खेळाडू कोण आहे, पण नितीश रेड्डी जे IPLचा प्लेअर आहे त्याला भारतीय संघाने आणलेला आहे आणि नितीश रेड्डी जो आहे तो ही मॅच खेळणार आहे. जवळपास हे नक्की झालेलंच आहे, कारण या मैदानात तुम्हाला ना 3 वेगवान गोलंदाजासोबत एक असा मीडियम पेस ऑलराऊंडर लागतो की ज्याच्यासाठी तुम्हाला जर तो असला की तुमच्या जे मेन जे पेस बॉलर आहेत, फास्ट बॉलर आहेत त्यांना थोडा रेस्ट मिळू शकतो. तर तुम्हाला असे एक प्लेयर्स पाहिजेत की ज्याच्यासोबत तुम्ही जाऊन खेळू शकता आणि जेव्हा तुम्हाला गरज पडेल तेव्हा तो तुमच्या मेन गोलंदाजाला रेस्ट देऊन तुम्ही त्याच्याने बॉलिंग करू शकता. तर नितीश रेड्डी म्हणून आहे आणि तो खाली 8व्या नंबरवर जाऊन तो चांगली फलंदाजी करू शकतो. इंडिया ए मध्ये त्यांनी बघितलं, इंडिया ए मध्ये त्यांनी जे आहे ते चांगली बॅटिंग पण केली होती, एक हा अर्धशतक पण झळकावलं होतं. तर नितीश रेड्डीकडनं पण अपेक्षा आहेत, नितीश रेड्डी पण चांगली करू शकतो. मला वाटतंय की ऑफ स्पिनर म्हणून स्पिनर ऑलराऊंडर मध्ये वॉशिंग्टन सुंदर नाही तर रविचंद्रन अश्विन या दोघांमधनं एकाला मोका मिळेल. आणि तेज गेंदबाजीत मी तुम्हाला सांगतो कर्णधार जसप्रीत बुमराह तर आहेच, त्याच्या व्यतिरिक्त मोहम्मद सिराज आणि प्रसिद्ध कृष्णा. हो, प्रसिद्ध कृष्णाला थोडा चान्स मिळू शकतो, कारण नेट्समध्ये प्रसिद्ध कृष्णाने सगळ्याही फलंदाजांना चांगलं हैराण केलंय, कारण त्याचे जे गुडलँड स्पॉटवरचा बॉल जो बाउन्स होऊन वरती उठतो तो व्यवस्थित प्रसिद्ध कृष्णा जे ते त्याला मला वाटतंय की नवीन बॉल पण देतील, कारण या कंडिशनमध्ये तो चांगलं प्रदर्शन करू शकतो. मी तुम्हाला इथल्या खेळपट्टीबद्दल पण सांगितलं होतं की वेस्टर्न ऑस्ट्रेलिया जे मैदान आहे तिकडनं 110 किलोमीटर इकडनं आहे, south west Australia, south west Australia ना, साऊथ वेस्ट ऑस्ट्रेलिया. हा माझा मित्र बसलाय संदीपन बॅनर्जी, तो मला सांगतोय, कारण ही बातमी त्याचीच होती. त्यानेच मला कानात सांगितलं होतं की इथली जी खेळपट्टी आहे ना ती या एक तर ते वरुणा म्हणून गाव आहे तिकडनं ती एक माती येते आणि ती मातीचं एक वैशिष्ट्य असं आहे की इथली विकेट जेव्हा जर ऊन पडलं ना ती विकेट तुटते आणि तुटते मध्ये भयंकर होते. आणि म्हणजे इथे ना चौथ्या दिवशी स्पिनर्सला मदत मिळते. तुम्हाला असं वाटत असेल की फास्ट बॉलिंग आहे, हे आहे, ते असं नाहीये. नेथन लायननी पण ते विकेट्स काढले आहेत, हा, हे पण मी तुम्हाला सांगतो. नेथन लायननी या ग्राउंडवर विकेट काढले आहेत, जो ऑस्ट्रेलियाचा ऑफ स्पिनर आहे. त्या मानाने बघता भारतीय संघ असा एक प्लेइंग 11 खेळवेल की ज्यांना ते एक डिसंट आणि व्यवस्थित प्लेइंग 11 म्हणता येईल. हा पहिला कसोटी सामना आहे, म्हणजे भारताला जिंकायला तर लागेलच, अनिवार्य आहे. आणि त्याच्यानंतर एक मोठा गॅप आहे, कारण टीम कॅनबेराला चालली आहे, एक प्रेसिडेंट 11 सोबत त्यांची एक मॅच आहे आणि त्याच्यानंतर टीम जे आहे तो डे नाईट सामना खेळेल एडिलेडला आणि त्याला अजून भरपूर वेळ आहे. पण जर कुठल्या पण दौऱ्याचा जो आगाज आहे, आपण म्हणतो की कुठल्या पण दौऱ्याची जी सुरुवात आहे ती जर त्याचा श्री गणेश विजयाने जर झाला ना तर कुठली पण गोष्ट व्यवस्थित होईल. आणि भारतासाठी हा श्री गणेश गरजेचा आहे, कारण भारताला वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपमध्ये क्वालिफाय स्वतःला करायचं आहे. आणि जर या मालिकेत तुम्हाला यश सापडलं, पहिल्या सामन्यात जर तुम्हाला यश सापडलं तर इंग्लंडमध्ये जून महिन्यात होणाऱ्या विश्व म्हणजे मी काय काय सांगतो की वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपसाठी तुमचे दरवाजे ओपन होतील. त्याच मानाने भारतीय संघ या मैदानात उतरणार आहे. आणि तुमचं लाडकं चॅनेल टाईम महाराष्ट्र तमाम बारीक बारीक घडामोडींवर या ऑस्ट्रेलियामध्ये जे होतात आहे क्रिकेट आणि त्याच्या व्यतिरिक्त वेगळ्या पण गोष्टी, त्याच्यावरती बारीक बारीक गोष्ट मी अमित शाह तुमच्याच लाडक्या टाईम महाराष्ट्रावर मी सगळ्या तुम्हाला बातम्या देत राहील. तर तुम्ही कुठे जाऊ नका. जर तुम्ही क्रिकेट रसिक असाल तुम्ही या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमचे जे नोटिफिकेशनची बटन तुम्ही दाबा, म्हणजे आमचे जे नवीन व्हिडिओ आम्ही जे ऑस्ट्रेलियावरनं पोस्ट करू सगळ्यात अगोदर तुम्हाला ते व्हिडिओ बघायला मिळतील. सध्या या ऑप्टस स्टेडियमवरनं मी तुमची रजा घेतोय, पण उद्या जेव्हा सामना सुरू होईल तेव्हा इथे भयंकर भारतीय समर्थक पण येणार आहेत. मी तुम्हाला सांगतो, लोकांनी सुट्टी केलेली आहे. इथे मी तुम्हाला सांगतो, एक सिनेमा आहे ना, तो भारतीय किंवा साऊथ इंडियन सिनेमा इथे प्रदर्शित होणार होता. हा कसोटी सामना ना म्हणून तो सिनेमा पण मागे ढकलला गेलाय. तो केला की नाही बाबा, नेक्स्ट आठवडा मी तुम्ही आम्ही सिनेमा घरात तो सिनेमा लावू, सध्या भारतीय संघाचा सामना होऊ दे. तर क्रिकेटची लोकप्रियता बघा. आणि इथे बरेचसे इंडियन रेस्टॉरंट्स पण इथे आलेले आहेत स्टेडियममध्ये, जे मॅच बघायला लोक येतील त्यांना जे इंडियन रेस्टॉरंट्स पण खायला मिळतात. म्हणजे संपूर्ण एक भारतीयकरांचा माहोल आहे इथे. तर मला वाटतं की जसं तुम्हाला एक शंखनाद पण आता ऐकू येत असेल हलका हलका, तो सुधीर गौतम म्हणून एक मनुष्य आहे, तो तुम्ही ज्याला बघता ते जे भारतीय रंगाचं पेंट करून असतो तो सुधीर तो पण इथे येऊन पोहोचलेला आहे. तर आता जर शंखनाद झालाय ना, तर आता होऊन जाऊ दे रणधुमाळी आणि भारतीय संघ या मैदानावर उद्या विजयाचा श्री गणेश करेल त्याची खात्री आहे. सध्या मी अमित शाह ऑप्टस मैदानावर आपली सर्वांची रजा घेतो. नमस्कार.